नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये एक्झिट पोल आणि एक्झिट पोलबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकसभेची सात निवडणूक एक जून दोन हजार चोवीस रोजी यशस्वीपणे संपन्न झाली. देशामध्ये पाचशे त्रेचाळीस जागांमध्ये सात चरणामध्ये झालेल्या निवडणुकीच्या एक्झिट पोल वेगवेगळ्या वृत्तपत्र समूह, मीडिया यांनी दिलेला आहे. झी मीडिया असो, ट्वेंटी फोर असो, I B N Lokmat असो, इतर जे काही मीडियाचे रिपोर्ट्स आहेत आणि त्या रिपोर्टमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला बहुमताचा आकडा येईल असं सांगितलेलं आहे. जे साधारणपणे तीनशे पन्नासच्या जागा मिळतील असं काही ठिकाणी सांगितलेलं आहे आणि बहुमताला दोनशे बहात्तर जागांची आवश्यकता आहे. आणि ग्राउंड रिपोर्टवर जे काही यूट्यूबर्स असतील किंवा विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, मग काही काँग्रेस प्रणित आहेत, काही गोदी मीडियाचे प्रणित आहेत, काही ब्राह्मणवादी विचाराचे आहेत, काही बहुजन विचाराचे आहेत, या सर्वांमध्ये असं दिसून आलेलं आहे की भारतीय जनता पार्टीला बढत दाखवलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी ही सत्तेवर येईल. पण ग्राउंड रिपोर्टमध्ये अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पार्टी दोनशे तीस ते दोनशे चाळीसच्या आत थांबणार आहे आणि बहुमत दोनशे बहात्तर आहे. या बहुमताच्या आकड्यापर्यंत भारतीय जनता पार्टी जाऊ शकत नाही असं एकंदर चित्र आहे. देशामध्ये झालेली जी निवडणूक आहे तीन ते चार टक्के मतदान कमी झालेलं आहे. म्हणजे दोन हजार चोवीसच्या पुलवामाच्या वेळेला भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व जे यश मिळालं, तीनशे तीन जागा मिळालेल्या आहेत. त्यावेळच्यासारखी याकडे लहर नाही. राम जन्मभूमीचा हिंदुत्वाचा काळ चाललेला नाही. जनता महागाई बेकारीने त्रस्त आहे. इंडिया आघाडीच्या माध्यमातून विरोधकांनी एकजूट उभी केलेली आहे आणि असं असताना दोनशे तीस ते दोनशे चाळीसच्या पास इंडिया जाऊ शकत नाही असं एकूण चित्र आहे. भारतीय जनता पार्टीच्या नाराजीचा दोन हजार चौदा ते दोन हजार वीस चोवीस पर्यंत जो कारभार केलेला आहे त्या सर्व कारभाराबद्दल जनता विटलेली आहे. महागाई वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे, आंतरराष्ट्रीय संदर्भामध्ये संबंध बिघडलेले आहेत. आणि असं असताना मीडिया निरेटिव्ह सेट करतं की भारतीय जनता पार्टी ही तीनशे पन्नास जागा मिळवेल. एकंदर चित्र आहे, हंग असेंब्ली आहे. या ठिकाणी बहुमत इंडिया आघाडीला पण मिळणार नाही की भारतीय जनता पार्टीच्या आघाडीला पण मिळणार नाही. या ठिकाणी मायावतीचा एक बहुजन समाज पार्टी आहे, त्या पंधरा ते वीस सीट त्याला मिळण्याची शक्यता आहे आणि तो गेम चेंजर होणार आहे. ब्राह्मणवादी विचाराचे पक्ष, भांडवलदारी विचाराचे पक्ष विरुद्ध आंबेडकरवादी विचारांचे पक्ष असं लढत आहे आणि या ठिकाणी हंग पार्लमेंट येणार आहे असं एक चित्र आहे. आणि जर निकाल जर तीनशे पन्नासच्या वर गेले तर ईव्हीएमचा चमत्कार असो. या ठिकाणी निवडणूक आयोगाचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे की या ठिकाणी ज्या काही मतगणना होणार आहे, मतमोजणी होणार आहे, ते निपक्षपाती व्हावी, यामध्ये पार्सलिटी होऊ नये. जर पार्सलिटी झाली तर देशामध्ये अराजकता निर्माण होईल. या सर्व गोष्टीचा विचार करा. हे लोकशाही टिकवण्यासाठी, राज्यघटना मजबूत करण्यासाठी निवडणूक आयोगाने निपक्षपातीपणा काम करावा, याबद्दल जनतेने देखील लक्ष ठेवावं. मतमोजणी ठिकाणी फॉर्म नंबर सतरा सी प्रमाणे प्रत्येक पोलिंग बूथ वर जे कर्मचारी नेमले त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी. निवडणूक आयोगाने सहकार्य करावं आणि ही निवडणूक शांततेने सुव्यवस्थेने पार पाडावी एवढीच अपेक्षा व्यक्त करू. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.